राष्ट्रवादीचे नेते सीताराम जवळे यांनी केली पुसेगाव शिवारातील नुकसानग्रस्त शेतीची केली पाहणी. पावसामुळे ओढे, नाले, नद्यांना पूर येऊन शेत शिवारात पाणी शिरले. त्यामुळे शेतातील सोयाबीन, हळद, कापूस आदी पिकांचे नुकसान झाले. नदी, ओढे, नाल्यांना पूर आल्याने शेत जमीनही खरडून गेली. त्याची पाहणी राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे यांनी पुसेगाव शिवारातील अडोळ, जयपूर आदी शिवारात जाऊन शेताच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला व तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा अशी मागणी केली. यावेळी त्यांच्यासोबत तलाठी जनार्दन ढगे, कृषी सहाय्यक आहेर पिंटू शिंगारे, ज्ञानेश्वर धामणे, काशीनाथ घनमोडे, कैलास भुरे, विश्वनाथ घनमोडे, पवन धुळे, प्रकाश घनमोडे, अशोकप्पा पोपते, केशव धोंगडे शेतकरी उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी अतिक अत्तार.